माननीय श्री सुधीर शामराव नाईक यांना सन्मान चिन्ह प्रदान करून गौरव. The Hind education society Miraj आणि the Society for the Welfare of the Mental Handicapped Miraj यांच्या संयुक्त विद्यमाने सन्मान चिन्ह देऊन श्री सुधीर नाईक यांचा गौरव करण्यात आला. आर एम हायस्कूल मिरज या विद्यालयात सी सी टी व्ही कॅमेरे तसेच प्र प्रभात मंदिर दिव्यांग शाळा मिरज या शाळेला पत्र्याची दुरुस्ती, ऐंशी फूट पन्हाळ गेट दुरुस्ती, गेटला पत्रे मारणे या कामी मोठ्या प्रमाणात सहकार्य केल्याबद्दल श्री सुधीर नाईक यांना संस्थेचे अध्यक्ष मिलिंद जाधव सर यांच्या हस्ते सन्मानचिन्ह प्रदान करून गौरवण्यात आले. मंचावर उपस्थित असलेले संस्थेचे अध्यक्ष मिलिंद जाधव सर, संस्थेच्या संचालिका सौ अंजली जाधव मॅडम तसेच शिवानी मॅडम, मुख्याध्यापक वनमोरे सर यांचेही बुके देऊन शाळेचे मुख्याध्यापक श्री राणे सर यांनी स्वागत केले. श्री सुरेश रामचंद्र अभ्यंकर मिरज यांनी the Hind education संचलित आर एम हायस्कूल मिरज तसेच Society for the Welfare of the Mentally Handicapped संचलित प्रभात मंदिर दिव्यांग शाळा मिरज या दोन्ही शाखेत आपल्या मातोश्री कैलासवासी सौ जानकीबाई रामचंद्र अभ्यंकर आणि पिताश्री रामचंद्र बाबूराव अभ्यंकर वकील या दोघांच्या स्मृतिप्रित्यर्थ सामाजिक बांधिलकी या भावनेने विद्यालयाला मोठे सहकार्य केले, त्याबद्दल त्यांचे संस्थेच्या वतीने आभार मानले. यावेळी उपस्थित संस्थेचे अध्यक्ष मिलिंद जाधव सर, संचालिका सौ अंजली मॅडम, शिवानी मॅडम, मुख्याध्यापक वानमोरे सर, प्रभात शाळेचे प्रभारी मुख्याध्यापक Rane sir, Masal sir, Bhosale sir, Tomke sir, Kumar Kamble, Shivaji Shedbale, Sayyad उपस्थित होते. सांगली प्रतिनिधी अशोक मासाळ.